आयु.ममता उपासिका नंदा डॉक्टर उत्तमराव सोनकांबळे यांची सुकन्या आयु.नहुषराज उपासिका मनस्विता अशोक सोनवणे यांचे सुपुत्र आयु.ममता आयु.नहुषराज यांचा मंगल परिणय दिनांक बारा एक दोन हजार वीस रोजी रविवार बारा वाजून तीस मिनिटांनी होणार आहे. परिणय विधी भदंत विनय बोधी प्रिय यांच्या हस्ते संपन्न होणार आहे. स्थळ वामनराव पावडे मंगल कार्यालय, पूर्णा रोड, नांदेड. या मंगल परिणयास सर्वांनी उपस्थित राहून आशीर्वाद द्यावे ही सोनकांबळे परिवारातर्फे विनंती आहे.
मी डॉक्टर उत्तमराव सोनकांबळे, माझी सुकन्या कुमारी ममता सौ नंदा डॉक्टर उत्तमराव सोनकांबळे यांची सुकन्या हिचा विवाह आयुष्यमान नहुषराज मनस्विता अशोक सोनावणे यांचे सुपुत्र यांच्या समवेत दिनांक बारा एक दोन हजार वीस रोजी दुपारी साडेबारा वाजता, स्थळ आहे वामनराव पावडे मंगल कार्यालय, या ठिकाणी मंगलपरिणय संपन्न होणार आहे. मी आज तागायत आपणा सर्वांना निमंत्रण पत्रिका दिलेल्याच आहेत, परंतु काही व्यक्तीला अनावधानाने मिळाल्या नसतील, त्यांना या चॅनलच्याद्वारे मी आपणाला निमंत्रित करीत आहे. आपण सर्वांनी या मंगल परिणयाला उपस्थित राहून नवोदित वधूवरांना शुभाशीर्वाद द्यावेत अशी आपणास नम्र विनंती करतो.